दादा व महेश दादा आपला आपला खंडोबाचा देवस्थानचा व्हिडिओ काढण्याला आले आले आहे drone घेऊन. तुम्ही बघू शकता, आता आम्ही drone व्हिडिओ काढलेला आहे.
श्रीस्थापलिंगखंडोबामंदिर तिन्ही गावांच्या शिवावर वसलेले, वरवंडी, कवठे मलकापूर, शिंदोडी ह्या गावांच्या शिवावर वसलेले इसवी सन 1600 पूर्व ह्या काळातील हे जुने मंदिर. या मंदिराचा जीर्णोद्धार 2008 ते 2009 या साली करण्यात आला. अतिशय सुंदर असं मंदिर बांधण्यात आलं. अतिशय वेतने नटलेल्या निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला आपल्या Maheshshindedronewala यांच्या या मित्राच्या drone ने आपण ह्या संपूर्ण मंदिराचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व Maheshshindedronewala यांचा पण यूट्यूब चॅनल, त्यांच्या चॅनलला पण लाईक सबस्क्राईब नक्की करा. व आपले स्थापलिंग बाबाचे मंदिर कसे दिसते तुम्हाला ते एक कमेंट करून नक्की सांगा. सुंदर असं निसर्गरम्य वातावरणात काढलेली ही drone ने शूटिंग व तुम्ही बघू शकता आपला स्थापलिंग बाबाचा सुंदर असा वर घाट येणारा जे कमानीतून आपण वर येतो त्या घाटावर नयनरम्य दृश्य टिपलेले आपले द्रोणाचार्य म्हणजे drone ने अतिशय सुंदर असं दृश्य तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. निसर्गरम्य वातावरणात आपले श्री स्थापलिंग बाबाचे मंदिर, या मंदिराचे पहिल्यांदा drone नं शूट केलेलं आहे. या पहिल्यांदा आपण यूट्यूब चॅनलवर याचा व्हिडिओ अपलोड करत आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सुंदर असे निसर्गरम्य वातावरण व त्यात वरून आपला जाणारा drone व त्यात घेणारे हे सुंदर असे फोटो व आपले महेश शिंदे सर अतिशय सुंदर असे drone शूटिंग. या मंदिराचा आम्ही अनेक वेळा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लागला. आपले Maheshshindedronewala यांनी एक इंस्टाग्रामवर मी त्यांच्या drone चा व्हिडिओ बघितला. त्यानंतर त्यांना एक कमेंट केल्यानंतर तिने विनामूल्य कोणताही चार्ज न घेता आपल्या drone ने आपल्या स्थापलिंग बाबाची सुंदर अशी शूटिंग केलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता मित्रांनो, आपण हा सुंदर असा निसर्गरम्य drone घेतलेला आपला स्थापलिंग खंडोबा बाबा मंदिराची शूटिंग ती कशी वाटली मित्रांनो.
मंदिराची शूटिंग काढण्यासाठी आपले मित्र Maheshshindedronewala, राहणार चिंचवेरे, राहुरी फॅक्टरीकडून आज आपल्या खास मंदिराची शूटिंग काढण्यासाठी आले होते. व त्यांचा पण आपला यूट्यूब चॅनल त्यांनी खोलला, Maheshshindedronewala या यूट्यूब चॅनल. त्या चॅनल तुम्ही लाईक सबस्क्राईब नक्की करा व त्यांचे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, आपल्या मंदिराविषयी, कोणत्या गावाविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी त्यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क करा व ते अवश्य भेट द्या व त्यांचे व्हिडिओ बघत चला. त्यांनी अतिशय सुंदर असे व्हिडिओ बनवले. व माझा मच्छिंद्र बघा यूट्यूब चॅनल पण सबस्क्राईब करा, चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला या संपूर्ण मंदिराची माहिती व drone विषय, drone काढली शूटिंग तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपले महेश शिंदे सर ते आपल्याला drone ची शूटिंग काढण्यासाठी आले, त्यांच्याविषयी थोडं जाणून घेऊया. महेश शिंदे सर, तुम्ही चॅनल चालू केलाय तो किती दिवसात झालाय?
8-10 दिवस झाले सर चॅनल चालू करून.
8-10 दिवस झाले.
हा, तर आमचा चॅनलचा उद्देश असा आहे का आम्ही प्रत्येक खेडेगाव राहुरी तालुक्यातील, आज राहुरी तालुक्यातून आम्ही बाहेर आलोय.
आज आप संगमनेर तालुक्यात आले तुम्ही आमच्या आले.
हा हा, तर आम्ही तालुक्याबाहेर पण जाण्याचा नक्की प्रयत्न करणार. आमची एकच संकल्पना आहे, आम्ही 5-6 मित्र आहे, आमची एकच हे बाबा, प्रत्येक गावाची आम्ही माहिती देणार.
हां
ते गाव कुठं असू द्या, आम्ही स्वखर्चाने जातो, पदर जातो, आम्ही कोणाकोणी एक रुपया घेत नाही आणि सगळे गाव आम्ही इंस्टाग्राम आणि युट्यूबला द्वारे लोकांना दाखवणार.
हो. तर मित्रांनो, त्यांच्या चॅनलचं नाव आहे Maheshshindedronewala. ते drone चे शूटिंग अतिशय उत्तम करतात. त्यांचा नंबर देतो, कोणाला drone ची शूटिंग करायची असल्यास अवश्य संपर्क करा. व आपल्या मंदिराविषयी जाणून घ्यायचे असं आहे की आपलं हे मंदिर पहिलं जुनं होतं. जुन्या काळा म्हणजे आम्ही जेव्हा लहान लहान होतो तेव्हा आपलं मशिदीसारखं असं घुमट होता गोल. त्याला 2008 साली त्याचा जीर्णोद्धार करण्यात आला व त्यानंतर सुंदर असं मंदिर बांधण्यात आलं. अनेक लोकांनी याला मदत केली, गावकऱ्यांनी मदत केली, बाहेरच्या मोठ्या पुढाऱ्यांनी पण मदत केली. सुंदर असं मंदिर झालं. पण अनेक वेळा मी या माझ्या यूट्यूब चॅनलच्या मंदिर दाखवण्याचा प्रयत्न केला, पण कोणी आलं नाही. हे महेश शिंदे सर व त्यांचे मित्र तिकून आपल्याला शूटिंग काढण्यासाठी आवर्जून आले. कोणत्याही न रुपये घेता खर्च न करता इथं आले. मी अनेक वेळा आपल्या गावातील तरुण मित्रांना म्हणलो होतो, ड्रोनवाल्यांना, की आपल्या मंदिरात शूटिंग काढा, आपल्या आराध्य दैवत आहे आपल्या स्थापलिंग बाबा शूटिंग करा व आपल्या गावातील मंदिर एक जागृत देवस्थान आहे खंडोबा महाराज, ते आपल्या जगासमोर आणा. हे अनेक लोकांना म्हणलो, पण ते आपल्या गावातील कोणी शूटिंग काढलेलं नाही. व अनेक लोकांना असं वाटतं आम्ही यूट्यूब चॅनल चालवतोय, व्हिडिओ चालवतोय, काही लोकांना आमचं हसत आहे आमच्यावर, काही असे टीका करतात. पण याच्यावर काही नाही मित्रांनो, आपलं हे आराध्य दैवत स्थापलिंग बाबाचं आहे. आम्ही याच्या बनवण्याचा उद्देश असा आहे की आम्ही आपल्या या जगासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. आपले महेश शिंदे सर आहे, त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा व त्यांना आपल्या मंदिराविषयी आमचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं?
हे खूपच छान आहे. या डोंगरावर निसर्गरम्य ठिकाणी असं मंदिर आहे. तिथे एकदम शांतता, एकदम मन प्रसन्न होतं या ठिकाणी आल्यानंतर. नक्की या तुम्ही. संगमनेर तालुक्यातील, राहुरी तालुक्यातील शेवटचं गाव आणि राहुरी तालुक्याच्या कोपऱ्यावर एकदम आणि संगमनेर तालुक्याच्या बाउंड्रीवर असं हे गाव आहे.
बाउंड्रीवर आमचं वरवंडी गाव, वरवंडी गावाला नक्की भेट.
नक्की भेट द्या. वरुंडी गाव आहे. इथं खूपच सुंदर असं खंडोबा मंदिर आहे, थापलिंग बाबा. इथं नक्की तुम्ही या आणि drone द्वारे शूटिंग पण बघा. आता आम्ही शूटिंग काढलेलीच आहे.
आणि तुम्हाला कार्यक्रमासाठी drone ची शूटिंग करायची असल्यास त्यांचा नंबर येतो स्क्रीनवर, त्या नंबरवर संपर्क करा. तिने अतिशय सुंदर शूटिंग काढली. तुम्हाला ते थोडक्यात आपण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. आमच्या दोघांच्या युट्यूब चॅनल हा युट्यूब व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, लवकर लवकर हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व आपल्या मित्रांनाही पण पाठवा.
तुमच्या पण गावची शूटिंग करायची असेल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला तुमच्या गावाचं नाव कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या गावची जास्त कमेंट येतील त्या गावात नक्कीच आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार 100%.
तर मित्रांनो, माझी ओळख काय, यांची माझी काही ओळख नव्हती. यांच्या इंस्टाग्राम आयडीवरून ओळख झाली. त्यांचा मी पहिला व्हिडिओ बघितला. मी फक्त एक कमेंट केली, आमच्या गावात शूटिंग कधी काढणार अहो? ते फक्त दुसऱ्या दिवशी मला रिप्लाय आला, मी कधी येऊ. त्यांनी फोन करून ते मला आले व त्यांनी अतिशय सुंदर उत्तम शूटिंग काढली व आपल्या वरवंडी गावाचं जे दैवत आहे ते दाखवण्याचा त्यांनी सुंदर असा प्रयत्न केला. तो मित्रांनो, कसा तुम्हाला आवडला का? चॅनलला एक कमेंट करून नक्की सांगा व कोणाला तुमच्या गावाची शूटिंग करायची असल्यास आपल्या महेश शिंदे सर यांना आवर्जून नक्की बोलवा.
सर, अजून काही मंदिराबद्दल काही माहिती सांगता येईल का?
हे मंदिर आपल्या इसवी सन बऱ्याच शतकातील मागील जुनं मंदिर आहे.
काय?
जुन्या काळील याचा 2009-10 साली याचा उद्धार करण्यात आला व या मंदिराचा बरेच आपल्या गावातील लोक शेजारी पाजारी या बाजूने शिंदोडी गाव लागते, याला शिव मौजे, पाठीमागच्या बाजूने मौजे कवठे मलकापूर गाव लागते, त्या बाजूने आपलं मौजे वरवंडी गाव लागते. या तिन्ही गावाच्या शिव वसलेलं हे स्थापलिंग बाबाचं जागृत देवस्थान आहे. या मंदिरासाठी येण्यासाठी आता मार्ग आपला वरवंडी मार्गे पण येत येतं, कवठे मार्गे, साकूर मार्गे पण येत येतं, या बाजूने शिरीची कलटाण मार्गे पण आपल्या इकडे दर्शनासाठी येत येतं. व आपल्या या मंदिराचे खून म्हणजे आपल्या शेजारी संत गजानन महाराज युटेक सिगरेट लिमिटेड कवठे मलकापूरचा हा कारखाना आहे. या कारखान्या शेजारी हा सुंदर असा निसर्गरम्य वातावरणात ह्या डोंगरावर वसलेले, टेकडीवर वसलेले आपले स्थापलिंग बाबा खंडोबा मंदिर जागृत देवस्थान आहे. व या आपल्या स्थापलिंगगडावर दर रविवारी भाविक भक्त दर्शनासाठी गर्दी करतात व मनोभावाने जागृत देवस्थान असल्याने दर्शन घेतात. व प्रत्येक शनिवारी इथे भजनाचा कार्यक्रम गावकरी आबालवृद्ध घेत असतात. प्रत्येक शनिवारी इथे भजनाचा कार्यक्रम असतो. स्थापलिंग बाबाची देवस्थानची यात्रा आपल्या जानेवारी महिन्यात आपल्या जानेवारी महिन्यामध्ये येत असते व इथं भरपूर भाविकांची गर्दी पण होत असते. त्यावेळेस पण तुम्ही नक्की एकदा शूटिंग करण्यासाठी यावी आमची विनंती.
100%, 100%.
व आम्ही ह्या मंदिराच्या जे यात्रा सुरुवात करायच्या आधी जेजुरीसाठी इथून लहान लहान मुलं, मोठे मुलं आपल्या जेजुरीला ज्योत आणण्यासाठी जातात व त्यानंतर तिथून ज्योत आल्यानंतर ज्योत प्रज्वलन केल्यानंतर आपली स्थापलिंग बाबाची यात्रेला सुरुवात होत असते.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सरांनी अतिशय सुंदर माहिती दिली मंदिराबद्दल. चारी बाजूनी डोंगर रांगांनी वेढलेले मंदिर आहे असं. बाजूलाच युटेक शुगर कारखाना आहे. आणि येताना जो घाट लागला होता सर आपल्याला, त्याबद्दल काही सांगता का तुम्ही?
तो घाट पहिला जुना वरतून घाट होता. त्यानंतर फॉरेस्टच्या मार्फत थोडा घाट करण्यात आला. त्यानंतर निधी उपलब्ध झाला. त्यानंतर हा डांबरी रोड बनवण्यात आला. त्यासाठी भरपूर असे गावकऱ्यांचे पण कष्ट लागले व पुढाऱ्यांचे पण कष्ट, त्याचा मोलाचे योगदान लाभले व त्यानंतर आता हा सुंदर असा घाट पण करण्यात आला. आता हे फॉरेस्टच्या मार्फत या देवाचं काम होतं. आता हे फॉरेस्टच्या मार्फत झालेलं आहे. म्हणजे फॉरेस्ट आता याच्या फॉरेस्ट गेलेले आहे, वर्ग झाले फॉरेस्ट, त्यांनी पण सुंदर असं काम चाललंय. पण कृपया तुम्ही आपल्या मंदिराच्या दर्शनासाठी नक्की या. तुम्हाला आमचा परिसर कसा वाटलाय, drone च्या तुम्हाला शूटिंगच्या माध्यमातून तुम्ही बघत आहात, तो आपल्या महेश शिंदे सर यांच्या drone च्या माध्यमातून बघतात, तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, तुम्ही आता drone शॉट बघणारच आहेत, नक्की बघा कसा वाटला. आणि तुम्हाला जर आवडलं तर नक्की तुम्ही या गावाला भेट द्या आणि नक्की बघा तुम्ही कसं वाटतंय drone नी वरतून. ठीक.
मित्रांनो, शूटिंग काढण्यासाठी आपले आपले प्रशांत नवळे सर व महेश शिंदे सर हे दोन आले होते आणि आपला दादू पण घर राहिला होता. तिने आपली शूटिंग काढली मंदिराची, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व त्यांचा पण Maheshshindedronewala हा चॅनल सबस्क्राईब नक्की करा व त्यांना भरभरून प्रतिसाद द्या आणि व्हिडिओ आपला जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा.
लाईक करा बरं का.
काय सर, काय म्हणतात?
लाईक करा.
चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
दादा व महेश दादा आपला आपला खंडोबाचं देवस्थानचा व्हिडिओ काढण्याला आले आले आहे drone घेऊन. तुम्ही बघू शकता, आता आम्ही drone व्हिडिओ काढलेला आहे व आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महेश शिंदे ड्रोनवाले यांच्या पण चॅनल लाईक करा व आमच्या पण करा. तुम्हाला कसा वाटेल हे व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.